कारदगा येथील सत्ताधारी गटाकडून निधी व कामाची माहिती देण्यास टाळाटाळ, विरोधी गटाचा आरोप. कारदगा ग्रामपंचायतीच्या वतीनं पंधरावा वित्त आयोग व उद्योग खाते खात्यातून झालेले विकास कामं आणि घरफळा पाणीपट्टी जमा निधीसह अन्य कामांचा तपशील व हिशोब देण्यास संबंधित सत्ताधारी गट व विकास अधिकारी यांच्याकडून टाळाटाळ करण्यात येत असल्याचा आरोप विरोधी गटानं पत्रकार परिषदेत केलाय. माहिती व हिशोब तहसीलवार तपशीलवार न दिल्यास आपण लोकायुक्तांकडे तक्रार करून शेवटी उपोषण करणार असल्याचं ग्रामपंचायत सदस्य धनपाल चव्हाण व सदस्यांनी सांगितलंय. याबाबत अधिक माहिती अशी की ग्रामपंचायतमधील सन दोन हजार एकवीस ते चोवीस अखेर पंधरावा वित्त आयोग व निधी दोन मधील झालेल्या कामाची माहिती व रक्कम कोणत्या कामात कुठे किती खर्च केली याचा तपशील मागितला असता तो देण्यासाठी टाळाटाळ करण्यात येते. तसेच सन दोन हजार एकवीस ते चोवीस पंचवीस जानेवारी अखेर घरफाळा व पाणीपट्टी चोपन्न लाख पस्तीस हजार सहाशे सहा इतका जमा झाला असताना सदर रक्कम कुठे व कशासाठी खर्च केली याची माहिती देण्यात यावी. आणि ती दे पंधरावा वित्त घरफळा व पाणीपट्टी चोपन्न लाख पस्तीस हजार सहाशे सहा रुपये जमा झालेले असताना सदर रक्कम कुठे व कशासाठी खर्च केली याची माहिती देण्यात आली नाही. पंधरावा वित्त आयोग व उद्योग खात्यामधून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते चावडी चौक पासून खोतगल्लीपर्यंत केलेल्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालंय. कामाची माहिती व केलेला खर्च हा दिशाभूल व भ्रष्टाचाराला भ्रष्ट कामाची माहिती व केलेला खर्च हा दिशाभूल व भ्रष्टाचाराला खतपाणी घालणार असल्यानं आजपर्यंत माहिती देण्यास टाळाटाळ केली जाते. या संबंधित आपण विरोधी सदस्यांनी तालुका पंचायत, जिल्हा पंचायत यांच्याकडे चौकशीची मागणी केली असल्याचं धनपाल चव्हाण यांनी शेवटी सांगितलं. ग्रामपंचायत सदस्या सुषमा गवळी म्हणाल्या की वार्ड नंबर आठ मध्ये एसी फंडातून निधी देण्यास दुर्लक्ष केलं जात आहे. ग्रामपंचायत सदस्य सुकुमार माळी यांनी विकास अधिकारी, सेक्रेटरी व सर्व ग्रामपंचायतीचे कामगार वेळेवर कामावर हजर होत नसल्याचं सांगून मासिक मीटिंग तीन महिने झाली नाही, त्यामुळे गावातील अनेक नागरिकांची कामं खोळंबलेत. सत्ताधारी गटाच्या अनागोंदी कारभारबद्दल आपण लवकरच उपोषण करणार असल्याचा इशारा विरोधी गटानं दिलाय. या निवेदनावर ग्रामपंचायत सदस्या सुषमा गवळी, वैशाली खराडे, त्रिशला माळी, रेश्मा जमादार, बाळवा दळवाई, संगीता खोत, विनोद ढेंगे, देवाप्पा देवकते, सोमा गावडे यांच्या सह्या आहेत. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.